किंगफिशर हा पावसाच्या सुरुवातीला महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीत आढळणारा पक्षी आहे. भूतान, श्रीलंका इत्यादी देशातून 2 ते 3 महिन्यांसाठी हा पक्षी स्थलांतरित होऊन येथे येतो. पावसाच्या सुरुवातीला आलेले हे पक्षी ऑगस्टमध्ये परतीच्या प्रवासाला निघतात. एकदा का पाऊस सुरू झाला की तिबोटी खंडाला चाहूल लागते ती प्रणयाची. मादीला आकर्षित करण्यासाठी त्याची नृत्य वजा कोर्टशिप पाहण्याजोगी. तसेच मादीला रिझवण्यासाठी खाद्यभेट हे एक वैशिष्ट्य. या भेटीत छोटे सरडे, कोळी, खेकडे, चोपई असे नानाविध प्रकार समाविष्ट असतात. यानंतर मग मिलन होऊन नर मादी दोघे पण घरटे बांधायची सुरुवात करतात. सगळेच किंगफिशर हे जमिनीमध्ये खोदून त्यात घरटे करणारे आहेत. ओडी केव्हसुद्धा ओढ्याच्या काठाचा भाग, छोट्या मातीच्या भिंती आणि बांध अशा ठिकाणी बीळ खोदतात. ओढ्यावरती वाकलेल्या फांदीवरून झेप घेऊन वेगाने चोचीच्या साहाय्याने माती खोदून पुन्हा त्याच वेगाने आपल्या जागी येऊन बसताना यांना खोदताना पाहणं एक पर्वणीच आहे. पाल, सापसुरळी, छोटे खेकडे, कोळी, बेडूक इत्यादी त्याचे आवडते खाद्य. जेथे वाहते पाणी आणि भुसभुशीत जमीन असेल तेथे 1 मीटर लांबीचे घरटे तयार करून त्यामध्ये एका फिनीच्या मोसमात 3 ते 4 अंडी घालतात. पिल्लू अंड्यातून बाहेर आल्यानंतर 20 दिवसात घरट्याबाहेर येतात, तोपर्यंत त्यांची काळजी घेतली जाते. 2020मध्ये तिबोटी खंडाला रायगड जिल्ह्याचा जिल्हा पक्षी म्हणून घोषित करण्यात आले. पक्षीप्रेमींचे आकर्षण. पक्षीप्रेमींसाठी हा पक्षी खूप खास आहे आणि त्याचे फोटो काढण्यासाठी ते उत्सुक असतात. पर्यावरणाचा संबंध. चक्रीवादळे आणि मानवी हस्तक्षेपामुळे त्याच्या अस्तित्वाला धोका निर्माण होऊ शकतो. हा परतीच्या प्रवासाला असलेला तिबोटी खंड्या शहरातील कावळेच्या नजरेत पडला असेल आणि त्यांनी हल्ला केला असावा, असे पक्षीमित्र आणि पॉज संस्थेचे संस्थापक डॉ. निलेश भनगे यांनी सांगितले. संस्थेचे ऋषिकेश सुरसे आणि ओंकार साळुंखे यांनी प्रथमोपचार करून त्याला पुन्हा निसर्गात मुक्त केले.